KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला टोमॅटोची चटपटीत भाजी. चला तर मग रेसिपी पाहूया. शिमला टोमॅटोची चटपटीत भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दीड चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे, एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे मोहरीला व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर कट केलेल्या तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि दोन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतला की यामध्ये दोन कट केलेल्या शिमला मिरची घालून घ्यायच्या आहेत. त्यांना देखील एक मिनिटभर तेलावरती परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर शिमला मिरची परतल्यानंतर दोन कट केलेले टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि टोमॅटोला देखील दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे छोटा पाव चमचा हळदी पावडर आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची देखील घातली होती, त्यामुळे मी येथे एक छोटा चमचाच लाल मिरची वापरलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून भाजी एकदा चेक करूया, जेणेकरून भाजी कढईच्या तळाला लागणार नाही. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून दोन मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता यावर कट केलेली कोथिंबीर घालून एका भांड्यामध्ये सर्व करूया. खाण्यासाठी तयार आहे चटपटीत चवीची टोमॅटो शिमला मिरचीची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.